Mondha येथील सर्व हमालाच्या वतीनं शेतकऱ्यांकडून मिळणाऱ्या हमालवाढीसाठी मोढ्यातील मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमाल मापाडचे संचालक श्री रंगनाथ वावरे यांच्या नेतृत्वाखाली मार्केट कमिटीचे सचिव शिवनारायण सारडा यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात शेतकऱ्यांकडून मिळणाऱ्या हमालीचे दर वाढण्यासाठी गेल्या 10 ते 15 वर्षांचा कालावधी संपला असून शेतकरी बांधवांकडून मिळणाऱ्या हमालीत हमाल वाढ झाली नसून हमाल बांधवांचा उदरनिर्वाह होत नाही. हमाल बांधवांना उपासमारीची वेळ येत आहे. त्यातच वारंवार होत असलेल्या दुष्काळामुळे मोंढ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कडधान्य येत नसल्यामुळे हमाल बांधवांना उपासमारीची वेळ येत आहे. तरी येणाऱ्या कालावधीत शेतकरी बांधवांकडून हमाल दरवाढ व्हावी याकरता मानवत येथील सर्व हमाल बांधवांनी मार्केट कमिटीचे सचिव शिवनारायण सारडा यांना निवेदन देण्यात आले. दिनांक 30 सप्टेंबरला पर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मीटिंग संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये दरवाढ झाली नाही तर कामबंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनात देण्यात आलाय. या निवेदनावर सुभाष बारहाते, भारत भदरगे, बाळासाहेब भदरगे, रामभाऊ वाकळे, शेख सिकंदर शेख नबी, दीपक पांडुरंग कुराडे, शंकर वाघमोडे, प्रवीण भदरगे, सुंदर लेंगुळे, बालाजी बनसोडे, मनोहर बनसोडे, संतोष डोईजडकर आदी हमालांच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी भैयासाहेब गायकवाड, मानवत NTV news Marathi, Manwat, Parbhani.